नमस्कार मित्रांनो, आपण आज राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ आणि राज्य सरकारचे एकूणच सगळं कामकाज असं आर्टिकल 152 पासून ते 167 पर्यंत संपूर्ण राज्य सरकारचा जो एकूणच घटनात्मक पार्ट आहे तो एकदा पूर्ण रिवाइज करणार आहोत. आणि हे मी का घेतोय हा टॉपिक, तर जनरली कंबाईन पूर्व परीक्षेला मॅक्झिमम टाइमला आयोग एकतर राज्यपाल किंवा राज्य मंत्रिमंडळ याच्यातलं आर्टिकल अगदी सबक्लॉज सहित अनेक वेळा आयोगाने प्रश्न विचारला. त्यामुळे त्या सबक्लॉजचा घटक कसा लक्षात ठेवता येईल आणि खूप कमी वेळामध्ये हा सगळा चॅप्टर एका मुठीमध्ये आणता येईल आणि आपला कॉन्फिडन्स कंप्लीट स्टेबल ठेवता येईल, शेवटच्या मोमेंटमध्ये या टॉपिकला आपल्याला हातात कसं ठेवता येईल या दृष्टिकोनातून याचं क्विक जे समरी आहे त्या पॉईंट ऑफ या टॉपिकला आपण कव्हर करणार आहोत. संपूर्ण शिकण्याचा हा वेळ नाही आणि संपूर्ण शिकवण्या एवढा घटकही याच्यामध्ये आत्ता या एवढ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये देणं पॉसिबल नाही, पण कमी वेळामध्ये तुम्हाला मी याचा सगळा आढावा आणि त्याच्यात येणारा क्रक्सही मी देण्याचा प्रयत्न या लेक्चरमधून करणार आहे. A to Z घटक हे अगदी कमी वेळामध्ये फक्त थोडंसं ऑब्झर्वेशन केलं आणि कॉन्सन्ट्रेशन ठेवून ऐकलात तरी सगळ्या आर्टिकल विथ सबक्लॉज हा सगळा पार्ट लक्षात ठेवणं सोपं जाईल आहे. आपण पाहतो एक स्टेट म्हणून स्टेट, प्रत्येक स्टेट बद्दलची भूमिका आपल्याला राज्यघटनेत आर्टिकल 152, आर्टिकल 152 पासून 167 पर्यंत इथं आपल्याला पाहायला मिळतंय ते राज्य सरकार आहे. राज्य इमॅजिन करा, ज्या राज्याचा प्रमुख आहे तो राज्यपाल, मग राज्याला एक राज्यपाल राहिला पाहिजे, राज्याला राज्यपाल असला पाहिजे. राज्य कुठे आहे? 152 मध्ये. आर्टिकल 152 नुसार डेफिनेशन आहे. डेफिनेशन कशाची? स्टेटचे आहे. स्टेट कुणाला म्हणतात? जे ज्या प्रदेशाला राज्याचा दर्जा आहे त्याला स्टेट म्हणतात. त्या स्टेटचा जो हेड असतो त्याला आपण राज्यपाल म्हणतो. तो राज्यपाल प्रत्येक स्टेटला एक राज्यपाल असला पाहिजे, अन्यथा दोन किंवा अधिक राज्यासाठी एक स्टेट म्हणून त्या ठिकाणी आपण एकच राज्यपाल नियुक्त करू शकतो. सातव्या घटनादुरुस्ती 1956 नुसार 153 आर्टिकल अंतर्गत आपण त्या एका राज्याला एक राज्यपाल नियुक्त न करता दोनही नियुक्त करू शकतो. तर त्या राज्यपालाकडं आपण राज्याचे कार्यकारी अधिकार निहित ठेवतो. कार्यकारी अधिकार निहित, निहित म्हणजे फक्त ठेवलेले असतात. मग कार्यकारी अधिकार ठेवलेले ते वापरणे नाही, वापरेल कोण? ते आर्टिकल 163 अंतर्गत असलेलं मंत्रिमंडळ आहे. पण राज्य, राज्याचा राज्यपाल त्याच्याकडे ठेवलेले आहेत कार्यकारी अधिकार आणि त्या राज्यपालाची नियुक्ती कोण केलेली आहे त्याच्याबद्दलचा घटक आहे इमिडिएटली या अंतर्गत आहे. कार्यकारी अधिकाराचा अर्थ समजला, एक्झिक्युटिव्ह पॉवर. एक्झिक्युटिव्ह पॉवर ठेवलेले आहेत कुणाकडं? राज्यपालाकडं या आर्टिकल अंतर्गत. पण ते स्वतः वापरणार नाहीत कारण ते नाममात्र राजप्रमुख आहेत, nominal head of the state.
हे त्यांची ओळख आहे. पण आर्टिकल 155 अंतर्गत त्यांची नियुक्ती होते. नियुक्ती कोण करते? राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती कोणाच्या सल्ल्याने करतात? केंद्रातल्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने करतात. अशी घटनात्मक तरतूद आहे. रिअलमध्ये अनेक वेळा PM सांगतात, त्यांची नियुक्ती डायरेक्टली राष्ट्रपती करत असतात, पण शाब्दिक आणि घटनात्मक शब्दामध्ये फरक असतो. त्यानुसार नियुक्ती लक्षात ठेवायची, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने राष्ट्रपती करतील आहे. आणि हे घटनात्मक प्रोसिजर जशी आहे तशाबद्दलचा घटक मी इथं दिलेला आहे, जेणेकरून एक्स्ट्रा अनावश्यक नको, कारण परीक्षेलाही घटनात्मक स्टेटमेंटच आयोगाने तसं विचारलेलं आहे. आता नियुक्ती केली तर कार्यकाल माहिती पाहिजे, यांचा टेन्युअर किती आहे. नियुक्ती केली राष्ट्रपतींनी पण कार्यकाल आहे राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत, हे ॲब्सोल्युटली करेक्ट आहे. जनरली 5 वर्षापर्यंत आहे, कधी राजीनामा देऊ शकतात राष्ट्रपती, कधी काढून टाकू शकतात, पण कार्यकाल राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत हे ॲब्सोल्युटली करेक्ट आहे, आर्टिकल 156 अंतर्गत आहे. पण जो राज्यपाल ज्यासाठी नियुक्त केलाय त्यांची पात्रता महत्वाची आहे. क्वालिफिकेशन घटनेत एवढं सांगितलंय, सार्वजनिक कार्याचा अनुभव असावा, तो भारताचा नागरिक असावा, वय वर्ष 35 पूर्ण असावं, हे घटनेत सांगितलंय. पण सरकारी आयोगाने काय सांगितलंय की तो त्या राज्याचा रहिवासी नसावा, ज्या क्षेत्रातून ते येत आहेत त्या क्षेत्रातले स्पेशलिस्ट व्यक्ती असावेत. आत्ताच नुकतंच सध्याचे केंद्रात सरकार आहे त्या सरकारमध्ये सक्रिय राजकीय व्यक्ती नसावी, किंवा नुकतंच सरकारी कुठलं तरी किंवा मंत्रालयातलं किंवा मंत्रिपदावरचं कुठलं ना कुठलं एक महत्वाचं घटनात्मक पद सांभाळायला नको, म्हणजे राजकीय पद्धतीने आहे. एखाद्या लेफ्टनंट governor किंवा विद्यापीठाचा कुलगुरू चालेल, पण आता नुकतंच जे केंद्रातलं किंवा राज्यातलं एखादं मुख्यमंत्री पद किंवा एखाद्या मंत्रालयातलं मंत्रीपद स्वीकारलेला व्यक्ती इमिडिएटली राज्यपाल असं नियुक्त करू नये असं सरकार याने सांगितलंय. घटनेत अशी काही तरतूद नाही. घटनेत मी मगाशी बोललो त्या तीनच पात्रता नमूद आहेत. ह्या 5 आर्टिकलला आपण एकत्रपणे सेट करू शकतो हे लास्ट 2 आर्टिकल नंतर. आता लक्षात ठेवा, 158 अंतर्गत राज्यपालाच्या शर्ती सांगितलेल्या आहेत. राज्यपालाची शर्त काय आहे, या पदावर जी व्यक्ती काम करते त्या पदाच्या शर्ती. राज्यपाल कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसावा, संसद किंवा विधिमंडळातल्या कोणत्याही सभागृहाचा, तसेच तो कोणत्या लाभाच्या पदावर नसावा आहे, इतर कोणत्या गुन्ह्याअंतर्गत ते सहभागी नसले पाहिजे. त्यासोबत त्यांना राज्यपाल निवासाचं कुठलंही भाडं न देता फ्रीमध्ये ते निवास उपभोगता येईल, त्यांना काही विशेष अधिकार घटनेनं दिलेले असतील. त्यासोबत संसद आणि राज्य विधिमंडळाच्या कायद्यानं विशेष अधिकार द्यावा आणि वेतन भत्ते संचित निधीवर भारित केलेले असावेत. अशा सगळ्या शर्ती या पदाअंतर्गत दिलेल्या आहेत. हे मी बोललोय, एक एक शब्द घटनेत आहे, तसाच लक्षात ठेवा, जेणेकरून त्याच्या बाहेर तुम्हाला काही वाचायची गरज नाही पडणार. शर्ती शपथ, शर्त शपथ लक्षात ठेवा. शपथ घटनेत तीनच लोकांची आहे, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल.
जे शपथ या अंतर्गत आपल्याला लक्षात ठेवता येऊ शकतो. Article 60, article 69, article 159. हा राष्ट्रपती, हा उपराष्ट्रपती, हा राज्यपाल, तिघांची शपथ घटनेत आहे आणि याशिवाय बाकी कुणाची शपथ घटनेत नसून परिशिष्ट 3 अंतर्गत त्यांची शपथ नमूद आहे. त्याप्रमाणे इथं शपथ कोण देत आहे? राज्यपालाला शपथ हायकोर्ट न्यायाधीश. भले यांची नियुक्ती राष्ट्रपतीने केलेली आहे, पण शपथ मात्र राज्यातील उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश त्यांना शपथ देतील आहे. शपथ लक्षात ठेवा, आर्टिकल 159 अंतर्गत आहे. आणि 160 नुसार आकस्मिक, आकस्मिक म्हणजे राज्यपालाचं एखाद्या वेळेला त्या पदावर आकस्मिक पद रिक्त झालंय किंवा ती जागा रिक्त करावी लागलेली आहे किंवा बडतर्फ केले किंवा निधन झालं, अशा आकस्मिक प्रसंगी राज्याचं राज्यपाल पद कोण सांभाळेल? तर बाजूच्या राज्याच्या राज्यपालाला आपण ते पद देतो आणि काही विशेष परिस्थितीमध्ये त्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशालाही इतर राष्ट्रपती नियुक्त करू शकतात. हा त्याचा मुख्य घटक आहे. तर 161 अंतर्गत राज्यपाल क्षमा करण्याचा अधिकार ठेवतात. क्षमा करण्याच्या अधिकारामध्ये आपल्या सगळ्याला माहिती आहे, राष्ट्रपती राज्यपालाला सगळे पॉवर सेम आहेत क्षमा करण्याबद्दल. अपवाद आहे, राज्यपाल फाशी शिक्षा माफ नाही करू शकत, राज्यपाल लष्करी कायद्याची शिक्षा कमी किंवा बदल करू शकत नाहीत आणि राज्यपाल लष्कराकडून दिलेली फाशी माफ करू शकत नाहीत. थोडक्यात फाशी कुठलीच माफ नाही करू शकत आणि लष्कराच्या शिक्षा हेही हा विषय राज्यपालाचा येत नाही. बाकी शिक्षा बदल करणे, सौम्य करणे किंवा ती कपात करणे, परिवर्तन करून देणे हे सगळे अधिकार राज्यपालाला राष्ट्रपतीला सेम आहेत. याप्रमाणे राज्यपाल हा टॉपिक पूर्णपणे या आर्टिकल अंतर्गत तुम्हाला लक्षात ठेवता येईल आहे. स्टेटचा राज्यपाल आपल्या कार्यकारी अधिकारासह नियुक्त होतो आणि दिलेल्या कार्यकाला अंतर्गत पात्रतेसह काही विशेष अटी ठेवून शपथ घेऊन काम करतो जेव्हा करायचंय तेव्हा, आकस्मिक आणि रेग्युलर परिस्थितीमध्ये. आणि त्यानंतर ज्याला क्षमा करावं लागेल ते क्षमा, काम करणारा व्यक्ती क्षमा करतो, काम करणारा व्यक्ती चुका करतो म्हणून तो क्षमाही करतो. याप्रमाणे लक्षात ठेवा. राज्यपाल, राज्याला राज्यपाल असतो ज्याच्या हातात कार्यकारी अधिकार ठेवलेले असतात, त्यासाठी त्याला नियुक्त केलं जातं. निश्चित कार्यकाला सह पात्रता पूर्ण करून तो पदावर शर्ती आणि शपथ घेऊन कामाला लागतो. शर्तीसह शपथ घेऊन कामाला लागतो. आकस्मिक प्रसंगी काम करतो आणि वेळ प्रसंगी कोणाला ज्याला माफ करणं गरजेचं आहे त्याला माफ करू शकतो. सगळे आर्टिकल या पद्धतीने एक एक शब्दात पूर्ण आठवायचा प्रयत्न करा, विसरणार नाही. आता कार्यकारी मंडळ, सरकार, राज्यातलं सरकार, आता हेड झाले, आता सरकार, सरकार कसं काम करतं पहा. राज्याचं कार्यकारी मंडळ 162 अंतर्गत आहे. याच्यामध्ये विस्तार सांगितलेला आहे.
राज्य कार्यकारी मंडळाचा विस्तार आहे. मग ते मंत्र्यांची संख्या वाढवा, कामकाजाची पद्धत बदला, या रिलेटेड अधिकाराचा विस्तार आर्टिकल 162 मध्ये नमूद आहे. महत्वाचा राज्यघटनेच्या प्रमाणे आर्टिकल 163 अंतर्गत सबक्लॉज 1, सबक्लॉज 2, सबक्लॉज 3. सबक्लॉज 1 नुसार सल्ला आणि सहाय्य आहे, हा शब्द लक्षात ठेवा. सल्ला व सहाय्य, राज्यपालाला सल्ला व सहाय्य देण्यासाठी, राज्यपालाला सल्ला व सहाय्य देण्यासाठी मंत्रिमंडळ राहील, जे मंत्रिमंडळ मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली कार्य करत आहे ते हे सल्ला व सहाय्य देण्यासाठी. दुसरं 2 नुसार राज्यपाल इथं स्वविवेक अधिकार वापरू शकतात. राज्यपालाने इथं सल्ला व सहाय्याने काम करावं. कुणाच्या? मंत्रिमंडळाच्या सल्ला व सहाय्याने राज्यपालांनी काम करावं. कारण 163 हा आर्टिकल सांगतो राज्यपालाला सल्ला व सहाय्य देण्यासाठी मंत्रिमंडळ आहे. 153 अंतर्गत, 54 अंतर्गत मगाशी बोललो कार्यकारी अधिकार हे कुणाकडे निहित आहेत, याप्रमाणे 154 अधिकार कार्यकारी निहित आहेत राज्यपालाकडे, पण ते फक्त निहित आहेत. वापरते कोण? वापरतात हे लोक. 163 मधले मंत्रिमंडळ. मग मंत्रिमंडळ सल्ला सहाय्य देईल, त्यानुसार राज्यपाल काम करतील. आणि 2 नुसार राज्यपालांनी कुणाचं ऐकण्याची गरज नाही, आपल्याला जे स्वविवेकाधिकार आहेत त्याप्रमाणे त्यांनी काम करावं. घटनेत कोणते स्वविवेकाधिकार आहेत डिफाईन केलं नाही, पण घटनेत स्वविवेकाधिकार आहेत राज्यपालाला हे मात्र सबक्लॉज 2 मध्ये सांगितलेलं आहे. आणि याप्रमाणे वेळप्रसंगी जसं स्वविवेकाधिकारानं काम करण्याची आवश्यकता असेल तिथं ते अधिकार वापरतील. आणि ज्या ठिकाणी राज्यपाल जे निर्णय घेत आहेत त्याला कुठल्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही, म्हणजेच मंत्रिमंडळाच्या सल्ल्याला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येणार नाही. या संबंधातला हा विषय घटक या ठिकाणी महत्वपूर्ण आहे. न्यायालयात आव्हान नाही. मंत्रिमंडळानं नेमकं राज्यपालाला काय सल्ला दिला होता त्याच्याबद्दल कुठल्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही, कारण ते गोपनीयतेचा पार्ट आहे. मंत्रिमंडळानं नेमकं काय सल्ला दिला होता हे पद आणि गोपनीयतेच्या शपथचा मुख्य घटक आहे. आणि जे चूक आहे, जर एखाद्या निर्णयाची चूक झालीच असेल तर ती चूक मंत्रिमंडळ करत नाही, सॉरी राज्यपाल करत नाहीत, मंत्रिमंडळ करतं. म्हणून त्या अंतर्गत जर गुन्हा दाखल करायचाच आहे आणि न्यायालयात आव्हान द्यायचंच आहे तर तुम्ही मंत्रिमंडळाला आव्हान द्या. म्हणून राज्यपालांनी घेतलेल्या निर्णयाला आव्हान देता येत नाही. 3 शब्द, सल्ला व सहाय्य, स्वविवेकाधिकार. सल्ला, स्वविवेकाधिकार आणि न्यायालयात आव्हान नाही. सल्ला ऐका, जमेल तिथं सोयीकारिका निर्णय घ्या, त्याला कुठेही न्यायालयात आव्हान दिलं जाणार नाही. कारण राज्यपाल राष्ट्रपतीप्रमाणे आणि दोघंही ब्रिटनच्या राजा राणीप्रमाणे कोणताही गुन्हा करत नाहीत असं समजलं जातं. हे वाक्य राज्यसभेला येऊन गेलेलं आहे. हे आर्टिकल 163 अंतर्गत लक्षात ठेवा. 164 मध्ये मंत्र्याबाबतच्या नियुक्ती आहेत, मंत्रिमंडळाच्या नियुक्तीबद्दलचा पार्ट आहे. काय काय बघूयात. 164(1) अंतर्गत नियुक्ती आहे. नियुक्ती मुख्यमंत्र्याची आणि इतर मंत्र्याची नियुक्ती कोण करेल? राज्यपाल करतील. मग ह्या सगळ्यांच्या नियुक्तीबद्दलचा अधिकार राज्यपालाकडे आहे. हे नियुक्तीबद्दलचा विशेष घटक आहे. पण नियुक्ती करताना विशेष मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि ओडिसा या चार राज्यामध्ये एक राज्यपाल यांच्याकडून एक आदिवासी विकास मंत्री नियुक्त करणं त्यांच्यासाठी कंपल्सरी आहे. कारण या चार राज्यात आदिवासी समुदायाचं प्रमाण जास्त असल्यामुळे तसं एक विकास मंत्री, आदिवासी विकास मंत्री नियुक्त करणं बंधनकारक आहे. महाराष्ट्रामध्येही आदिवासीचा भरपूर समुदाय आहे, पण महाराष्ट्राबाबत घटनेत अशी तरतूद नाही. पण या चार राज्याबाबत राज्यपालाची जबाबदारी आहे, तशी नियुक्ती करणं गरजेचं आहे. इथं संख्या आहे, मंत्रिमंडळाची संख्या. नियुक्ती केली पण किती मंत्र्याची नियुक्ती करायची याबाबत आपण 91st amendment 2003 नुसार मंत्रिमंडळाची नियुक्ती करतो, सॉरी संख्या निश्चित करतो. मग 91वी घटना दुरुस्ती 2003 नुसार मंत्रिमंडळाची संख्या निश्चित करण्याची पहिल्यांदाच तरतूद करण्यात आली आणि याप्रमाणे आपण या अंतर्गत आता अधिकतम संख्या आहे विधानसभेच्या एकूण संख्येच्या 15% पेक्षा अधिक नसली पाहिजे मुख्यमंत्र्यासह मंत्रिमंडळाची संख्या, आणि कमीत कमी 12 मंत्री असावे लागतात. हे राज्याबाबत घटनात्मक तरतूद विशेष महत्वाची आहे. आणि हा जो मुद्दा आहे पक्षांतर या कारणावरून अपात्रता, 1B नुसार जर तुम्ही पक्षांतर केलं असेल तर तुमचं मंत्रिपद जाईल. दरम्यानच्या कालावधीत तुम्ही पुन्हा जर सभागृहात निवडून आला असाल तर घेता येईल, अन्यथा अपात्र असतील. हे मुख्य घटक या ठिकाणी लक्षात ठेवावं. त्यानंतर मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी आहे. सामूहिक जबाबदारी, कलेक्टिव्ह रेस्पॉन्सिबिलिटी. आणि कलेक्टिव्ह रेस्पॉन्सिबिलिटी मंत्रिमंडळ विधानसभेला असतं, वैयक्तिक राज्यपालाला असतं. पण वैयक्तिक राज्यपालाला असतात असं घटनेत तिथं नाही, पण कलेक्टिव्ह विधानसभेला असतात हे मात्र आर्टिकल 164 सबक्लॉज 2 मध्ये नमूद आहे. त्यानंतर या आर्टिकल 164 अंतर्गत आपल्याला विशेषत्वाने या संबंधित मंत्र्यांच्या घटनात्मक तरतुदी आयोगानं वेळोवेळी सिक्वेन्स वाईज क्रमही विचारलाय आणि त्याच्यातला उपकलम घटक प्रामुख्याने या ठिकाणी महत्वाचा आहे, म्हणून हा लक्षात ठेवावा. नियुक्ती, संख्या, पक्षांतर 1 2 3 असं वाटू शकतं आणि ते मिस्टेक होऊ शकते, म्हणून लक्षात ठेवा 1, 1A, 1B आहे. 2 इथं आहे सामूहिक जबाबदारी आणि 3 इथं आहे शपथ. कारण आता जबाबदारी घेतली तर काम प्रामाणिकपणे करू याच्याबद्दल शपथ घ्यावी लागेल. आणि मुख्यमंत्री व मंत्री यांना शपथ कोण देतील? राज्यपाल देतील.
आणि त्यांच्या माध्यमातून ही जबाबदारी पार पाडली जाईल अशी घटनेत तरतूद परिशिष्ट 3 अंतर्गत आहे. शपथ घ्यावी असं 164(3 मध्ये सांगितलंय आणि शपथ कुठे दिलंय? परिशिष्ट 3 अंतर्गत शपथ देण्यात आलेली आहे. आता 164 आर्टिकल अंतर्गत सबक्लॉज 4 आहे. जर तुम्ही सलग 6 महिने गैरहजर आहात सभागृहामध्ये, जसं की आपले मागील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे कोणत्याही सभागृहाचे सदस्य नव्हते पण मुख्यमंत्री झाले, मग त्यांना पुढे 6 महिन्यात विधानसभा किंवा विधान परिषद सदस्य होणं गरजेचं होतं. पण जर तुम्ही कुठे सदस्य झाला नाहीत तर मंत्रिपद जाईल, त्याचा उल्लेख हा आहे. मग मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे विधान परिषदेवर सदस्य झाले म्हणून त्यांचं मंत्रिपद राहिलं. याप्रमाणे हा घटक या ठिकाणी लक्षात ठेवावा. आणि लास्ट आहे ते म्हणजे वेतन भत्ते. आता काम केलेलं आहे तर वेतन भत्ते द्यावे लागेल. वेतन भत्ते राज्याच्या संचित निधीवर भारित नाहीत, ते सामान्य बजेटच्या खर्चाच्या माध्यमातून याच्याबद्दलचा घटक दिला जातो. म्हणजेच यांच्या वेतनाबद्दल सभागृहात मतदान होतं, राज्यपालाच्या नाही, यांच्याबद्दल मात्र होत असतं. याप्रमाणे सबक्लॉज 5th वेतन भत्त्याबद्दलचा लक्षात ठेवा. अशा प्रकारे हे बघताना 5 दिसतात पण हे आहेत एकूण 7. याप्रमाणे लक्षात ठेवा. नियुक्ती करा, संख्या निश्चित ठेवा आणि पक्षांतर केलं तर काढून टाका. नियुक्ती करा, किती नियुक्ती, संख्या आणि पक्षांतर. मग आता नियुक्ती सामूहिक जबाबदारी, नियुक्त केलंय सामूहिक कामं करा आणि काम करण्याची शपथ घ्या. 6 महिने गैरहजर असलं म्हणजे सभागृहात नसाल तर तुम्हाला काढून टाकलं जाईल आणि काम केल्याबद्दल वेतन भत्ते दिले जातील. असं 164 अंतर्गत ही घटनात्मक व्यवस्था आहे. आणि त्याच्यासोबत 165 मध्ये आपले राज्याचे महाधिवक्ता आहेत. महाधिवक्ता यांच्याबद्दलची तरतूद आहे. याच्याबद्दल स्वतंत्र डिटेलमध्ये आपण चर्चा नेक्स्ट व्हिडिओमध्ये करूयात. पूर्ण महाधिवक्ता पाहू. 166 अंतर्गत राज्यपालाच्या नावाने कामकाज चालवलं जाईल. राज्यपाल नावाने कामकाज, राज्याचं कामकाज राज्यपालाच्या नावाने चालवलं जाईल. काय नियम कायदा व्यवस्था केली तर ती राज्यपालाच्या नावाने केली जावी, याबद्दल आर्टिकल 166 अंतर्गत तरतूद आहे. तर 167 मध्ये सीएमचं कर्तव्य आहे. सीएमचं कर्तव्य 3 प्रकारचे कर्तव्य आहेत. एक, घेतलेल्या निर्णयाची स्वतः राज्यपालांना माहिती द्या, अन्यथा 2 नुसार राज्यपालाने माहिती मागितल्यास सीएमने माहिती द्यावी, आणि 3, जर खुद सीएमलाच माहिती नसेल एखाद्या मंत्र्याने काय निर्णय घेतलाय तर ते जाणून घ्यावा, मंत्रिमंडळाच्या समोर ठेवावा आणि राज्यपालाला माहिती द्यावी. असे 3 सबक्लॉज या 167 अंतर्गत नमूद केलेले आहेत. अशा प्रकारे आपण हे संपूर्ण घटक या अंतर्गत राज्याचा पार्ट 152 पासून 167 पर्यंत कंप्लीट घटक रिवाइज करता येऊ शकतो. स्टेट, राज्याला राज्यपाल राहील, त्यांच्याकडे कार्यकारी अधिकार राहतील, त्यांना नियुक्त करा, कार्यकाल निश्चित करा आणि पात्रताही निश्चित करा आणि त्यानंतर त्यांना कामाच्या शर्ती सांगा आणि कामाबद्दल शपथ देऊन वेळप्रसंगी जसं काम करता येईल तसं करून घ्या आणि जर जमलं तर क्षमा करण्याबद्दलचे अधिकारी त्यांच्याकडे ठेवा. आणि आता काम करणारे कार्यकारी लोक आहेत त्यांच्याबद्दलचा विस्तार करा. विस्तार केलेल्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने राज्यपालांनी काम करावं, जमेल तिथं विवेक अधिकार वापरावा आणि त्यांच्या कामाला कुठल्या न्यायालयात आव्हान दिलं जाणार नाही आणि वास्तविक कार्याची सुरुवात 164 द्वारे मंत्र्यांच्या नियुक्तीच्या माध्यमातून करावी. नियुक्ती, संख्या, पक्षांतर, सामूहिक जबाबदारी, त्यासोबत शपथ, सलग 6 महिने सभागृहात सदस्य नाही, वेतन भत्ते, महाधिवक्ता, राज्यपालाच्या नावाने कामकाज, सीएमचं कर्तव्य. याप्रमाणे अगदी फास्ट क्विक revision करता येऊ शकतो. हमखास एक तरी प्रश्न राहतोच, 99% चान्सेस आहेत 2 प्रश्न राहतील, कारण राज्य सरकार, राज्य मंत्रिमंडळ, राज्यपाल यांच्याबद्दल आयोग खूप वेळा दरवर्षी प्रश्न विचारलाय, म्हणून हा टॉपिक मी पूर्णपणे या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you, all the best.